नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य इतकं कठीण वळण घेते की माणसाला जगण्याचा आश्रयही उरत नाही. कर्जाच्या डोंगराखाली दबलेला, स्वतःचा व्यवसाय उद्ध्वस्त झालेला आणि आयुष्याशी लढण्याची ताकद हरवलेला एक सामान्य माणूस आत्महत्येच्या निर्णयापर्यंत पोहोचलेला. पण एका भेटीने, एका संदेशाने त्याच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलून गेली. आज आपल्या समोर आहेत प्रभू उदारामजी मारवाडे, गोंदिया जिल्ह्यातील एक साधा मोटारसायकल रिपेअरिंग व्यवसाय करणारा व्यक्ती. पूर्वी ते देवी देवतांची भक्ती करीत होते. भगवान शंकर, देवी दुर्गा यांची उपासना करत होते. मात्र कठीण परिस्थितीतून जात असताना त्यांना हवी असलेली मदत कुठेच मिळत नव्हती. कर्ज, व्यवसायाचा तोटा, संकटे यामुळे त्यांचे संपूर्ण आयुष्य अंधारमय झाले होते. त्यांच्या सर्व मार्गांची दारे बंद झाली होती आणि अखेर आत्महत्येचा विचार त्यांच्या मनात आला. परंतु एका छोट्याशा फोन कॉलने त्यांचा संपूर्ण प्रवास बदलून टाकला. त्यांच्या भावाने त्यांना एक नवीन प्रकाश मार्ग दाखवला, संत रामपालजी महाराजांचा मार्ग. या मार्गावर आल्यावर काय घडले? त्यांनी नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांचे आयुष्य कसे बदलले? त्यांच्या संकटांचा अंत कसा झाला आणि ते पुन्हा नव्या उमेदीने कसे उभे राहिले? हे सर्व जाणून घेण्यासाठी ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सर.
आपलं नाव?
माझं नाव प्रभू उदारामजी मारवाडे.
आपण कुठून आलात?
मी गोंदिया जिल्ह्यावरून, महाराष्ट्रामधून.
आपला व्यवसाय काय आहे?
माझे व्यवसाय आहे मोटरसायकल रिपेरिंगचे व्यवसाय आहे भगतजी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आम्ही न नऊ दोन हजार एकवीसला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
आम्ही भक्ती दे देवी देवताची भक्ती करत होते भगतजी. दुर्गाजीची आहे, हे पण शंकर भगवानची आहे, हे सगळं देवी देवताची भक्ती करत होते भगतजी.
अ, संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
हे आम्ही आमचे लहान भाऊ पण राहत होतो इथं नागपूरला, तर ते आमच्यावर पुरी स्थिती एकदम खराब झाली होती. ते आमचे म्हणजे जे दुकान होतं, पण आमचं दुकान बी थोडंसं पुष्कळ खराब झालं होतं, लॉसमध्ये गेलं होतं ना. ते आमचं जागा बी पण विक्री केली होती. मग अजून ते आमची मोटरसायकल विक्री गेली होती. तर आम्ही आता लास्ट आत्महत्यासाठी लागलं होतं. आम्हाला त्याच्याकडं काहीच जऱ्या वाचलं नव्हतं. पुष्कळ लोकांचं आमच्याकडं कर्ज पण होतं. तर मग त्यामुळे मग आम्ही आता मग लास्टच जऱ्या होतं, तर मग आम्ही घराकडून दुकानाकडं निघायचं होतं, तर ते समोर वाळायची हिंमतच नाही होत होती. दोन वेळेस मी घरून निघालो मोटरसायकल धरून, तर समोर वाळायची हिंमतच नाही होत होती. ते तिथं कर्जावाला येत होतं तर ते आपल्याला पुष्कळ काही काही बोलत होतं. त्यामुळे मग आपण जायत नव्हतं भगतजी कुठं दुकानाकडं जायची काही इच्छा नाही. मग मी तिथं पण गेलो, मग <clears throat> पानठेल्यावर पर पानठेल्यावर खरा वगैरे घेतलो.
चौकातच बसलो पंधरा वीस मिनटं. मग त्याच्यानंतर मी घरी आलो. घरी मोटरसायकल वगैरे ठेवलो. मग बसस्टॉपकडं निघालो. बसस्टॉपकडून निघाल्यावर मी आम्ही सरळ पंधरा वीस मिनटं बसस्टॉपवर बसलो. त्यानंतर मग मी दुकाना काय ती गोंदियाला निघालो. गोंदियावरून मग आमच्या लहान भावापणला फोन लावलो, ते नागपूर राहत होते. तर त्यांना म्हणला, भाऊ तू तसं काही नको करू, आत्महत्या वगैरे नको करू, तू माझ्याकडे ये, मी तुला सांगेन सजेशन. मग तिथं मी नागपूरला आलो. नागपूरला आलो तर त्यांना मला सांगितलं, ज्ञानचर्चा सांगितलं संत रामपालजी महाराजीच्या ह्याच्यामुळे. तर मग मी ते <clears throat> त्यांच्या ज्ञानचर्चा बी ऐकलो, त्यांच्या घरी दोन दिवस सत्संग पण ऐकलो, ना मग इंटरव्ह्यू पण ऐकलो. मग तिथून मग त्यांना सांगितलं, मग मला जी प्रेरणा अशी वाटली का मी आताच लगेच नामदीक्षा घ्यावं. मग त्यामुळे मी त्यांना म्हणलो आताच मला घ्यायचं आहे, तुम्ही आताच चला. तर त्यांना म्हणलं भाऊ तुम्ही आता नको घ्या, तुम्ही सगळं लोकायला घरी विचारून घ्या, वहिनीला पण आपल्या मुलाबाळाला सगळ्याला विचारा, त्याच्यानंतर तुम्ही मग सगळंजणं एकसोबत घ्यायचं. मग त्यामुळे मी विचारलो, घरीच लगेच फोन लावलो. त्यांना म्हणलं का आता तुम्ही जसं म्हणजाल जसे आम्हाला तयारच आहे, आम्ही घेऊ नामदीक्षा. मग आम्ही तिथं पण आलो घरी, इथून नागपूरहून घरी गेलो. घरी उप गेल्यानंतर मग <clears throat> त्यामुळे मग त्यांना सांगितलं होतं, आपल्याकडे नागपूरला यायला पैसे नाही होते. मग आम्ही घरचे तांदूळ वगैरे विकलं ना, मग नागपूरला आला, सगळेजण नामदीक्षा घेतलं.
आ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जी माहिती आहे, जे ज्ञान आहे, हे आपल्याला सर्वप्रथम आपल्या बंधूंनी सांगितलं आणि त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतली. तर त्यानंतर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांशी जुडल्या गेलात, त्यानंतर आपल्याला जे काही कष्ट होते, जे काही दुःख होते, जे काही व्याधी होतात, त्याचप्रमाणे जे संकट, जे व्याजाचं संकट, जे कर्जाचं डोंगर आपल्या पुढे होतं, ते दूर झालं का?
हो, आमचं सगळं कर्ज विमुक्त झाले. आमची पहिले मोटरसायकल पण सुटली, त्याच्यानंतर आम्ही ते जागा पण होती आमची ते बी सुटली, त्यांच्याकडून बी जागावाल्याकडून आम्ही वापस घेतला. त्यानंतर आमच्या मकानाचे काम बी होतं, थोडं बहुत काम बाकी होतं, ते बी सगळं आम्हाला एका वर्षामध्ये संत रामपालजी महाराजींना आम्हाला सगळं काही देऊन दिला, एका वर्षी सगळं काही दिला.
या व्यतिरिक्त आणखीन काय लाभ आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर झालेत का?
हो, आम्हाला अजून लाभ झाले आहेत. ते आमचे भगतमती होत आहेत, तर त्यांना पण ते मोठं ज मेदर चावलं होतं, तर ते मेदर चावल्यानंतर त्यांना मग ते <clears throat> आम्ही सुप सु सकाळची आरती वगैरे केला, बाहेर निघाल्या, जसं बाहेर निघाल्या तसंच मोठे जात मेदर चावले, एवढं मोठं मेदर होती ते. मग आम्ही म्हणलं कसं बा आपण कसं काय, आपण आपल्याला माहीतही नव्हतं का कसं काय करायचं. मग आम्ही इथं नागपूरचे भगतजी आहेत आमच्या ते, त्यांना फोन लावला. त्यांना म्हणलं का तुम्ही कुठं झाडाझुडायला नाही जायचं, ते आपण हे प्रथम नाम करायचं ना डनलप नाम करा, सगळं काही दुरुस्त होऊन जाईल तुमच्या. आम्ही तसंच केला. मग ते आम्हाला सगळं काही चांगलं झालं. आम्ही गावच्या लोकायला बी सांगितलं का बाबा कसं करायचं हे, आम्ही असं असं झालं तर आमचं सगळं काही दुरुस्त झालं. तुम्ही पण नामदीक्षा घ्या, तुम्ही पण परमात्माच्या आमच्या संत रामपालजी महाराजच्या सरणी या.
सर, आपण आता उल्लेख केला की मदर मदर चावलं मदर चावलं, तर हे मदर काय आहे?
ते मेढळ आहे, इच्छू म्हणते ते तसं वालं, हो इंचू ते पण आहे बघ.
सर, सर्वसामान्य जनतेला आपल्या या अनुभवातून आपण काय संदेश द्याल?
आम्ही तर स संदेश तर <clears throat> असं द्यायचं का सगळं लोक संत रामपालजी महाराजच्या सरणी येऊन सगळं लोकांना नामदीक्षा घ्यावं.
सर, जर संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावयाची असेल तर व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
ते तसं असं साधना चॅनल वगैरे आहे, तिथं ते पट्टी चालत आहे, तिथं नंबर वगैरे दिलं आहे, तर तिथं ते नंबरवर फोन करून सणारी आपण नामदीक्षा घेऊ शकते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.